तर फायनली मित्रांनो आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. जे आपण गाभोली बनवली आहे मच्छीचे अंडे, अंड्यांपासनं, तर पाहू शकता खूप सुंदर अशी झाली आहे. एक छोटासा रिव्ह्यू देतो, कारण बनवल्यानंतर रिव्ह्यू देणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता एक 350-400 ग्रामच्या पुड्या आहेत. खूप सुंदर अशी फ्रेश गाभोली आहे. अंडे माशांचे गाभोली, आमच्या आगरी भाषेत गाभोली बोलतायत. तर आपला लसूण, कढीपत्ता, मिरची खूप छान अशी फ्राय झाली आहे, तेलात लालसरपणा आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, सर्वात अगोदर एक चम्मच याच्यात हळद घालायची आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो कसे तुम्ही? सर्वप्रथम व्हिडिओ येत नव्हत्या, काही कारणास्तव व्हिडिओ येत नव्हत्या, त्या मी पुढे सांगेनच तुम्हाला काय कारण होतं आणि कशामुळे व्हिडिओ येत नव्हत्या. तर सर्वात अगोदर नमस्कार पुन्हा, कसे तुम्ही सर्व मजेत आहात ना मित्रांनो? जे काय आपले सबस्क्राईब मंडळी आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा नमस्कार. तर मित्रांनो आज तुम्हाला एक छान अशी डिश बनवून दाखवणार आहे. छोटीशीच रेसिपी आहे पण खूप छान सुंदर आहे. कदाचित तुम्ही खाल्लीसुद्धा असेल, नसेल खाल्ली तर आज ह्या प्रकारची ही रेसिपी डिश बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला झटपट साहित्य वगैरे जाणून घेऊया आणि कशा प्रकारे काय केलंय ना हे संपूर्ण पाहून घ्या. तर मित्रांनो आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे ते आहे माशाची गाबोळी, म्हणजे अंडे तुम्ही बोलू शकता. पाहू शकता तुम्ही एक 350 ते 400 ग्राम ही गाभोळी भेटली आहे आपल्याला, बाजारात अवेलेबल आहेत, आपले जे मच्छीवाले त्यांच्याकडे भेटते. तिला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुढे तुम्हाला मी दाखवेनच. त्याचबरोबर याच्यात लसूणची मात्रा खूप जास्त असते, खूप छान टेस्टी स्वादिष्ट अशी गाभोळी बनते. त्यासाठी आपण इथे लसूण घेतलं आहे, इथे मीठ घेतलं आहे, इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, एक अर्धा निंबू घेतला आहे, कढीपत्ता आहे, हळद आहे, त्यानंतर आपला गरम मसाला आहे आगरी, आणि इथे फ्रेश कोथिंबीर कापून घेतली आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे ना ज्या माशांची आपण गाभोळी म्हणजे अंडे आहेत ना कशा प्रकारे बनवतात हे संपूर्ण तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील कशा प्रकारे आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ते. तर सर्वात अगोदर पुन्हा एकदा पाहून घ्या, ही पोपट मासा जो मागच्या मी एक रेसिपी टाकली होती पोपट मच्छीचा कालवण, तिला पोपट बोलतात त्या मच्छीला.
त्याच माशाची ही गाबोली आहे, आज अवेलेबल होती आपल्या मच्छीवाल्याकडे म्हणून मी ही घेतली आणि विचार केला तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करू. तर पाहू शकता एक 350-400 ग्रामच्या पुड्या आहे. खूप सुंदर अशी फ्रेश गाभोली आहे. अंडे माशांचे गाभोली, आमच्या आगरी भाषेत गाभोली बोलतायत. तर स्वच्छ धुवून घ्यायची सर्वात अगोदर. आता पुढची प्रोसेस कसं काय करायचं ना हे तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. त्यानंतर एक रुमाल घ्या, सुती कपडा, आणि ही जी गाभोली आहे ना मित्रांनो, पाहून घ्या, प्रोसेस समजून घ्या, सोपी आहे खूप. ही रुमालात आहे ना ठेवा आणि व्यवस्थित तिला आहे ना बांधून घ्या, जेणेकरून सुटली नाही पाहिजे ती. ह्या प्रकारे अशी रुमाल व्यवस्थित, सुती कोणतंही कापड असो, रुमाल असो किंवा कपडा असो, त्याच्यात हिला व्यवस्थित अशी बांधायची आहे. आणि पुढची स्टेप कशी काय ना हे सुद्धा पाहून घ्या. मित्रांनो पाहू शकता इथे एक फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता सर्वात अगोदर ही जी गाभोली आहे ना तिला व्यवस्थित पाहू शकता ह्या प्रकारे अशी रुमालात आहे ना बांधून घेतलं आहे. आता ही गाभोली आहे पाण्यात सोडायची आपल्याला आणि हिला आहे ना एक 10 मिनिटं आहे ना व्यवस्थित अशी बॉईल करायची, उकडून घ्यायची आहे. बाकी काहीच याच्यात घालायचे नाही. तर चला 10 ते 15 मिनिटं आहे ना जी गाभोली तिला व्यवस्थित बॉईल करून घेऊया, उकडून घेऊया. आणि हे झाल्यानंतर पुढची स्टेप कशी काय ना हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. साध्या सोपी अशी रेसिपी आहे पण खाण्यात खूप टेस्टी आहे. तर चला फ्राय पॅनवर झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटं आहे ना ही जी गाभोळी अंडे आहेत ना त्यांना व्यवस्थित असं बॉईल करून घेऊया. आपली जी गाभोली होती ना म्हणजे मच्छीचे अंडे, ती पाहू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित अशी बॉइल्ड करून घेतली आहे. पाहून घ्या तुम्ही, मस्त अशी बॉइल्ड झाले. बॉइल्ड केल्याने काय ना त्याची काय डस्ट वगैरे असेल, काय स्मेल असेल ना तो खूप प्रमाणात कमी होतो, निघूनच जातो असं म्हटलं तरी चालेल. त्यासाठी बॉइल्ड करतात. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बॉइल्ड करा. आता काय करायचं, याच्यावरती आहे ना एक पातळ अशी लहर असते, दाखवतो तुम्हाला ते सुद्धा. ही सुद्धा जर तुम्ही लहर काढली ना याच्यावरती जी परत असते ती अशा प्रकारे, तर खूप छान टेस्टी अशी लागते. तर चला गाभोली तर आपली म्हणजे अंडे आपले व्यवस्थित अशी बॉइल्ड करून घेतली आहे. आता पुढची स्टेप जी आहे ना ती ही जी स्किन आहे ना ती काढून घ्यायची आहे. तर हे संपूर्ण दाखवत राहिलो ना तर व्हिडिओ खूप मोठे होतात आणि तुम्ही सुद्धा बोर होणार. त्यासाठी मी याच्यावरची जी स्किन आहे ना ती संपूर्ण काढून घेतो आणि पुढची स्टेप कशी काय आहे ना हे तुमच्यापर्यंत शेअर करतो. इथपर्यंतचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, बघितला असेल, तुम्हाला समजला असेल कशा प्रकारे गाभोली म्हणजे माशांचे अंडे आपण बॉइल्ड केले, कशा प्रकारे तिला स्वच्छ धुतलं होतं, त्यानंतर कसं बॉइल्ड केलं रुमालात किंवा सुती कपड्यात. आता तुम्हाला एकदा मी दाखवतो गाभोली.
तर पाहू शकता ह्या प्रकारे आहे ना संपूर्ण गाभोलीची जी स्किन होती ना वरची, ती आपण काढून घेतली आहे. आता बॉईल केल्याने काय होतं ते सुद्धा मी तुम्हाला समजवलं. आणि ही स्किन पाहू शकता, जेवढी पण वरची जी स्किन होती ना पातळवाली, ती आपण काढून घेतली आहे. तुम्ही सुद्धा काढून घ्या, थोडी प्रोसेस आहे, मेहनत आहे, पण खाण्यास खूप स्वादिष्ट आणि टेस्टी आहे. ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा बॉईल करा, वरची स्किन काढा. स्किन नाही काढली तरी चालते, पुन्हा एकदा दाखवतो. बॉईल झाल्यानंतर तुम्ही याचे पीसेससुद्धा केले ना, पीसेस करून तिला जर बनवली ना तीसुद्धा छान लागते. पण पूर्ण स्किन काढून हिला आहे ना व्यवस्थित मेल्ट केली ना, व्यवस्थित शिजवली ना तर अजून खूप छान अशी टेस्ट येते हे अंडे. आता बॉईल केल्यामुळे शिजायला तर टाईम लागणार नाही आहे. तर चला झटपट आहे ना पुढची प्रोसेस करूया. कशा प्रकारे बनवतोय हे महत्त्वाचं आहे. आता क्लिनिंग वगैरे तर झाली आहे, स्वच्छ आपण धुवून बॉईल करून घेतली आहे, वरची स्किनसुद्धा काढली आहे. तर सर्वात अगोदर फ्राय पॅनमध्ये घालूया ऑइल आणि व्यवस्थित तेलाला आहे ना गरम करून घेऊया. आता नॉनव्हेज मच्छी म्हटलं का तेल थोडं जास्तच हवं आहे, पण एवढं पण जास्त नको आहे की शरीराला त्रास होईल. आपल्या गरजेनुसार तेल घालूया. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करूया. सर्वप्रथम तेल आपला गरम होईल ना या स्टेजवर लसूण आहे, पाहू शकता लसूणची मात्रा क्वांटिटी थोडी जास्तच हवी आहे, कारण या मच्छीत आहे ना खूप छान असा स्वाद येतो. तर सर्वात अगोदर लसूण घालूया. लसूणला मस्त असा फ्राय करून घेऊया, गोल्डन कलर येईल तोपर्यंत. तर चला मी लसूण वगैरे फ्राय करतो. लसूण आहे ना आपल्याला जाळायचा नाही आहे जास्त, फक्त तेलात त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जो काय टेस्ट आहे ना ह्या गाभोलीला, माशांच्या अंड्यांना, तो लसूण कढीपत्ता याचाच आहे, मिरचीचा फ्लेवर आहे. तर लसूण आपला होतोयच. त्या स्टेजवर काय करूया मित्रांनो, ह्या ज्या हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात ना ह्या घालूया. आता क्वांटिटी तुमच्या गरजेनुसार तिखट करा. तिखटच खूप छान लागते ही रेसिपी, आगरी पद्धतीतली डिश आहे, भाकरीसोबत तर खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करा. तर चला मिरची आणि जो लसूण आहे ना त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि हे फ्राय होत आहेत ह्या स्टेजवर हा कढीपत्ता आहे, पाहू शकता कढीपत्ता सुद्धा घालूया आणि यांना भाजून घेऊया. तर आपला लसूण, कढीपत्ता, मिरची खूप छान अशी फ्राय झाली आहे, तेलात लालसरपणा आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, सर्वात अगोदर एक चम्मच याच्यात हळद घालायची आहे आणि हा जो आपला आगरी गरम मसाला आहे एक चम्मच हा घालायचा आहे, याच्याने छान अशी टेस्ट येते. आणि ही जी आपली गाभोली आहे ना ही घालायची आहे.
आता काहीच करायचे नाही, हिला वाफेवर शिजवायची आपल्याला. तर या स्टेजवर काय करूया, मीठसुद्धा घालूया, आपल्या गरजेनुसार चवीनुसार मीठ घालूया. मच्छीत थोडं मीठ ऑफकोर्स जास्तच लागतोय, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, परत पुन्हा आपण घालू शकतो. एकदा व्यवस्थित मिक्स करूया, एकजीव करूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही त्यासाठी. तर सर्वात अगोदर आहे ना ही जी गाभोली आहे, मच्छीचे अंडे आहेत, हिला एकजीव करून घेऊया. आता बॉईल केल्यामुळे आहे ना जास्त काय शिजवायची गरज नाही आहे, तरी पण आहे ना मच्छीचा स्मेल वगैरे निघून जाण्यासाठी छान अशी एकजीव करून घेऊया. तर चला संपूर्ण एकजीव करतो, थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहे, पण सर्वात अगोदर जरा तेलात आहे ना तिला फ्राय करून घेऊया. जो काय मसाल्यांचा फ्लेवर स्वाद आहे, मीठ वगैरे घातला आहे तो संपूर्ण एकजीव होईल आणि ह्या गाबोलीत छान अशी टेस्ट येईल. तर 2 मिनटं आहे ना वाफेवर शिजवतो आणि 2 ते 3 मिनटानंतर पुन्हा थोडंसं पाणी घालून आपण वाफेवर शिजवणार आहोत आणि झटपट तयार करणार आहोत ही आज ओल्या मच्छीची गाभोली म्हणजे अंडे. मित्रांनो ऑलमोस्ट एक 3 ते 4 मिनटं झाली आहेत, 5 मिनटं म्हटलं तरी चालेल. फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी गाभोळी होती ना म्हणजे मच्छीचे अंडे मस्त असे तेलात हळदीत, त्यानंतर जे का आपण गरम मसाला घातला होता, मीठ, लसूण, कढीपत्ता, मिरची खूप छान अशी भाजून घेतली आहे. तर आता या स्टेजवर काय करूया, थोडंसं घालूया पाणी, कारण मनात शंका नसावी आणि जे काय बाकी असेल शिजायचं, पाण्यामुळे हे जे अंडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित शिजतील. तुम्हाला जर पाणी नसेल घालायचं तर वाफेवर सुद्धा शिजली जाते. मग पाणी घातल्याने कसे मसाले वगैरे आहेत ना आपला, त्याचा एक छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो आणि खाण्यास खूप टेस्टी लागते. तर ऑलमोस्ट आपली रेसिपी तर डन आहे, शेवटची एक प्रोसेस आहे. ते आता हा जो पाणी आहे ना तो व्यवस्थित ही गाबोली जी शिजून होईल, अंडे शिजतील मच्छीचे, त्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे, शेवटची जी स्टेप, एक 2 इंग्रेडियंट घालायचे ते कोणते आहेत ना ते तुमच्यापर्यंत शेअर करेल. तर अवश्य एकदा बनवा मित्रांनो आणि आनंद घ्या. तर चला पुन्हा आहे ना फ्राय पॅनवर झाकण ठेवूया आणि एक 5 मिनटं व्यवस्थित हिला शिजवून घेऊया. तर ऑलमोस्ट एक 5 ते 6 मिनटं झाली आहेत. तर आपण जे संपूर्ण बॅटर व्यवस्थित एकजीव करून पाणी वगैरे घालून ठेवलं होतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सुरुवातीच्याच क्लिपला बोललो होतो का व्हिडिओ काय येत नव्हत्या. तर मित्रांनो सर्वात अगोदर श्रावण चालू होता, तरीसुद्धा श्रावण महिन्यात रेसिपी होत्या नॉनव्हेजच्या, कारण आपल्या चॅनलवर आहेत ना नॉनव्हेजसाठी खूप प्रेम देतात नॉनव्हेजच्या व्हिडिओला. त्यानंतर श्रावण संपल्यानंतर लगेच एक 10-12 दिवसांनी गणपती येतात, तर माझ्यासुद्धा घरी गणपती असतात, तर गणपतीत आपण शूट वगैरे करू शकत नाही. आणि एक गोष्ट अशी झाली का प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार हे येत राहतात. माझ्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. हा ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघाल त्या दिवशी 1 महिना मला कंप्लीट झाला होता ऑपरेशन करून. अचानक एक गाठ झाली होती, नसांची गाठ, तिचा ऑपरेशन मी केला होता. हे संपूर्ण सांगण्याचं काही उद्दिष्ट कारण नाही, पण व्ह्युअर्सला वाटतात ना व्हिडिओ येत नाहीत, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो का माझं ऑपरेशन झाल्यामुळं मला 1 महिना जमलं नाही व्हिडिओ शूट करण्यासाठी. उभं राहण्यात प्रॉब्लेम येत होते, नसं माझ्या ब्लॉक झाल्या होत्या, तर झटपट त्याचं ऑपरेशन करून घेतलं. तर आता रेग्युलरली याच्यापुढे व्हिडिओ येतील. आता लवकरच आपल्या नवरात्र उत्सव चालू होतात, घट बसतात प्रत्येकाच्या घरोघरी, तो सुद्धा खूप मोठा उत्सव मानला जातो. पण त्याच्या अगोदर जे काही नॉनव्हेजच्या 1-2 डिशेस असतील त्या मी टाकण्याचा प्रयत्न करेन आणि ज्या उरलेल्या आहेत, जे म्हणजे मी चालू केल्या आता बनवायचं, त्या पुढचं पुढं बघूया कसं काय करायचं. तर मनापासून सॉरी. आणि जो आपण लास्ट व्हिडिओ टाकली होती मटण पाया सूप, जे तुम्ही लास्ट व्हिडिओ मी टाकली होती मटण पाया सूप, त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला आहे. यापुढे प्रतिसाद द्याल ही मी आशा करतो. तर समजून घ्या थोडं आणि पुन्हा जे प्रेम आहे ते करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा. व्हिडिओ कशा वाटतात नक्की कमेंटद्वारे सांगत चला. तर चला 5 मिनिटाच्या वर झाले आहेत, आपण फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहू शकता मित्रांनो आपली जी गाभोली आहे म्हणजे मच्छीचे जे अंडे आहेत ना, पाणी घातल्यामुळं व्यवस्थित असे फुललेसुद्धा आहेत आणि शिजलेसुद्धा आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, एक अर्धा निंबू घ्यायचा आहे, तुम्हाला पाहू शकता, आणि हा निंबू घालायचा आहे. निंबूनी काय होतं, मच्छीची जी स्मेल वगैरे आहे ना ती संपूर्ण निघून जाते आणि छान असा टेस्ट येते मच्छीत. तर निंबू घातला आहे, तुम्हाला कोकम चिंच काय आवडेल ते सुद्धा घालू शकता. या स्टेजवर आहे ना थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे, जेणेकरून हिचा सुद्धा एक खूप छान असा स्वाद येतो. आणि पुन्हा हे आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. आता काय निंबू वगैरे घातलं आहे, मीठ संपूर्ण इन्ग्रेडियंट घातले आहेत. फक्त आणि फक्त एक 5 मिनिटं आहे ना हिला शिजवायची आहे. नाही शिजवली तरी चालेल, पण मनात शंका नसावी स्वाद टेस्टसाठी. आणि तुम्हाला जर हळदीच्या जागेवर लाल मिरची पावडर जर घालायची असेल, लाल मसाले, त्याच्याने सुद्धा खूप छान असा स्वाद येतो. पण ह्या प्रकारची एकदा ही गाभोली बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला संपूर्ण इन्ग्रेडियंट आपले घातले आहेत, ऑलमोस्ट रेसिपी आपली कुक आहे, शिजली आहे. तांदळाच्या भाकरी, भात जे तुम्हाला काय आवडेल त्याच्याबरोबर खा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटद्वारे सांगा. आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत. आणि जी काही नवीन मंडळी असेल त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा, मोटिवेशन लेवल वाढवा, कारण खूप अशी मेहनत लागते. पण छंद आहे जेवण बनवण्याचा, जी देवानी कळा दिली तुमच्यापर्यंत शेअर करतो, ह्या सर्व रेसिप्या बनवून दाखवतो. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ऑलमोस्ट रेसिपी डन आहे, सर्व करण्याची काय गरज नाही आहे, तरीसुद्धा मी दाखवेनच तुम्हाला पुढे कसं काय काय ते. तर फायनली मित्रांनो आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. जे आपण गाभोली बनवली आहे मच्छीचे अंडे, अंड्यांपासनं, तर पाहू शकता खूप सुंदर अशी झाली आहे. एक छोटासा रिव्ह्यू देतो, कारण बनवल्यानंतर रिव्ह्यू देणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर सर्वात अगोदर पाहू शकता खूप सुंदर अशी गाभोली आपली बनली आहे. वर घातली कोथिंबीर थोडीशी गार्निशिंगसाठी. तर एक बाईट घेऊया. पाहू शकता खूप सुंदर आहे. तर चला एक बाईट घेतो. खूप सुंदर झाली आहे. तिखट आहे थोडी, हळद, गरम मसाला, लसूण, त्यानंतर जो कढीपत्ता, मिरची वगैरे घातली आहे ना, खूप छान असा स्वाद येतोय. तर मित्रांनो अवश्य तुम्ही एकदा बनवा आणि कमेंटद्वारे सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यापुढे सुद्धा अशाच वेगवेगळ्या डिशेस तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर चला असंच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भाकरीसोबत तर खूप छान टेस्टी लागेल, थोडी स्पायसी आहे आणि मच्छी म्हटली का थोडी स्पायसीच पाहिजे. पाहू शकता तुम्ही लसूण, त्यानंतर जी मिरची, खूप सुंदर अशी टेस्ट येते. पुन्हा एक बाईट घेतोय, खूप टेस्टी आहे. अवश्य बनवा आणि आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये माशाची गाभोळी म्हणजे माशांचे अंडे कशा प्रकारे बनवायची, कशा प्रकारची प्रोसेस आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न केला आहे. झटपट बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात बनणारी डिश आहे, पण खाण्यात खूप छान सुंदर अशी ही रेसिपी आहे. माशांची गाभोळी म्हणजे माशांचे अंडे ते खूप साऱ्या अशा माशांमध्ये निघतात, जसं की वाम झाले, वाम माशाची गाभोली ही थोडी महाग असते. आज आपण बनवली होती पोपट माशाची गाभोली अंडे आणि तुमच्यापर्यंत हे शेअर केलं आहे. तर I hope so मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भरपूर साऱ्या माशांमध्ये गाभोळी येते, पावसाच्या सीझनमध्ये सुद्धा येते आणि अशी सुद्धा अवेलेबल असते. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची ही जी आपण आजची रेसिपी बनवली आहे, जी माशांचे अंडे बनवलेत ओल्या माशांचे, हे तुम्ही सुद्धा बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या. खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट अशी डिश आहे. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.